नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. आज दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी नांदुरा पोलिसांकडून मोहल्ला कमिटी मीटिंगच्या माध्यमातून नागरिकांना शांततेचे आवाहन. सध्या पवित्र रमजान महिना, सण होळी, रंगपंचमी, शिवजयंती असे महत्त्वाचे सण उत्सव साजरे होत आहेत. काल परवा नागपूर येथे जातीय दंगल गुन्हा घडला. असे आपल्या शहरात गंभीर गुन्हे घडू नये याकरिता नांदुरा पोलिसांनी शहरातील प्रत्येक वॉर्डमध्ये मोहल्ला कमिटीच्या मीटिंग घेऊन संमिश्र वस्तीत गर्दीच्या ठिकाणी कॉर्नर मीटिंग घेऊन नागरिकांना शांततेचे आवाहन केले. त्यामध्ये सोशल मीडियाचा वापर योग्य रीतीने करावे. फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर, इंस्टाग्राम यावर इतर धर्मीय बांधव यांच्या धार्मिक भावना दुखावतील अशा पोस्ट, व्हिडिओ, रील्स, स्टेटस बनवू नये, त्या प्रसारित करू नये. पवित्र धार्मिक स्थळ, मंदिर, मस्जिद यांच्या फोटोचा गैरवापर करू नये. सोशल मीडियावर काही आक्षेपार्ह बाब आढळून आल्यास लगेच नांदुरा पोलिसांना माहिती द्यावे. डायल एकशे बारा निशुल्क फोन नंबरवर माहिती द्यावे. आक्षेपार्ह पोस्ट कोणीही व्हायरल, फॉरवर्ड, लाईक करू नये. जे कोणी वाईट अफवा पसरावीत असेल, बदनामी करीत असेल, त्वरित पोलिसांना माहिती द्यावे. आपसात वादविवाद, भांडणतंटा करू नये. नांदुरा तालुक्यात सार्वजनिक शांतता सदैव अबाधित ठेवावी. सामाजिक सलोखा, बंधू भाव चांगला ठेवावा. याबाबत काल आणि आजही नांदुरा शहरात घासमंडी चौक, दक्षता चौक, मोतीपुरा चौक, वडनेर बसस्टँड, चांदूर बिस्वा चौकीवर, तिकोडी गावामध्ये मोहल्ला मीटिंग, कॉर्नर मीटिंग घेऊन सर्व नागरिक यांना राज्यात कोठेही काहीही वाद झाले तरी आमच्या वॉर्ड, आमचा मोहल्ला, आमचे गाव, आमचा तालुका आम्ही शांत ठेवू, कोणताही धार्मिक वादतंटा आम्ही करणार नाही असे नागरिक यांनीही नांदुरा पोलिसांना आश्वासन दिले आहे. संपूर्ण तालुक्यात सर्व गावात याप्रमाणे नांदुरा पोलीस हे जनजागृती करीत आहेत. त्यांना जनतेकडूनही उत्तम प्रतिसाद मिळत आहे. तसे पोस्टर, बॅनरद्वारेही नांदुरा पोलीस जनजागृती करीत आहेत. पोलीस निरीक्षक विलास पाटील, पोस्ट ए नांदुरा.